महाराष्ट्रातील बदलापूरच्या घटनेनं मात्र संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे, नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं आणि कोणत्या ठिकाणी हा सर्व धक्कादायक प्रकार झाला याबाबत आपण सविस्तर पाहूया. ते म्हणजे बदलापूर येथील एका नामांकित शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन चार वर्षीय मुलीवर सफाई सफाई कर्मचाऱ्यांनी शौचालयामध्येच त्यांच्यावर अत्याचार केला. या दोन चिमुरड्यावर बारा तेरा ऑगस्ट बारा ते तेरा ऑगस्ट रोजी लैंगिक अत्याचार झाला. शाळेकडून मुलींच्या टॉयलेटजवळ महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली नव्हती. तसंच या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याची एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कॉन्ट्रॅक्टवर नेमणूक करण्यात आली होती. आरोपीकडे शाळेतील मुलींचे टॉयलेट साफ साफ करण्याची देखील जबाबदारी देण्यात आली होती. शनिवारी रात्री मुलींच्या पालकांना या प्रकरणी गुन्हा नोंदवल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. एका मुलाने तिच्या प्रा प्रायव्हेट पार्ट दुखत असल्याची तक्रार केल्यानंतर हे सर्व प्र प्रकार उघडकीस आला. या मुलीच्या पालकांनी तिच्या सोबत राहणाऱ्या मुलींच्या पालकाशी संपर्क केल्यानंतर त्यांनी देखील तिच्या मुलगी काही दिवसापासून शाळेत जाण्याबद्दल घाबरलेली असते असं सांगितलं. यानंतर पालकांनी त्यांच्या मुलींची डॉक्टरकडून वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांच्यावर अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. यानंतर बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी पोलिसांनी मात्र गुन्हा नोंदवून घेण्यास दिरंगाई केल्याचा आरोप देखील केला जात होता. तसेच बदलापूर पूर्व येथील नामांकित शाळेतील दोन चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर मात्र पोलीस त्यानंतर मात्र पोलिसांनी कारवाई करण्यास दिरंगाई केली. या प्रकरणी दोषीवर कठोर कारवाई करण्याची आता मागणी देखील होत आहे.